मित्रांनो, अ, बघू शकता ना, आपले समोर आहेत, अ, प्र- परिचयाची आवश्यकता नाही, कारण का पूर्ण महाराष्ट्रामध्ये ना या नंदीने त्यांचं मालकाचं, गावाचं आणि आपल्या शहराचं नाव रोशन केलेलं आहे. अ, विमान. अ, दादा नमस्कार.
बोला.
अ, काय म्हणता, आज प्रेक्षणीय अशी बिनजोड जमली, अ, भारी वाटलं, पल देखील भारी वाटलं, प- प्रेक्षकांचा देखील आनंद उत्साह तेवढंच वाढलं.
कसं असते मालूम आहे का, शर्यत मोठी असली ना का पब्लिकला पण मजा येते आणि प्रेक्षकांना बी लय मजा येते. का मोठी शर्यत असली ना का पब्लिकचा लय आडवा वाडवा लय असते पब्लिकचा.
दादा, अ, काय म्हणणार, आपल्याकडे आहे ना, अ, जेव्हापासून विमान अ, आपल्या चर्चेत आले ना, अ, काहीतरी वेगळं आपल्या लाईफ आयुष्यामध्ये बदल झाले, कारण का त्याने आपल्याला खूप फेम मिळवून दिले. काय म्हणणार?
प्रेम त्यांनी एवढा मिळून दिले का मना असं वाटे बी नाही का त्याचा आता कसा करू तर मी करू का, किती प्रेम मना त्यांनी दिलं असं या बैलाने.
कारण का आज एक नंदी काय करू शकतो हा आपण नक्कीच अक्षरशः आपल्या डोळ्याने बघितला असेल.
याचा याचं वैशिष्ट्य आहे, हा जी ना अपराजित गाडी असेल ना तिला पराभव करून धावते या.
परंतु दादा कसं आहे, आता बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप अ, बदल झालेत, खूप घडामोडी होतात आणि आत्ताच्या शर्यती क्षेत्रामध्ये ना अ, मैत्रीपूर्ण संबंध हे एक चांगली आपल्याला गोष्ट बघायला भेटते. का आज जो अ, शर्यत झाली उद्या पैऱ्यात देखील प- दिसू शकतात. नक्कीच अ, योग जुळून आला ना दादा, ते जो- देखील संबंध जुळून येतात. काय म्हणणार?
ना माझा कसं असते, माझा तुम्ही बघा कोणी पण माझा बैल ज्या दिवशी मी शर्यत करतो ना त्याच्या पैऱ्यामध्ये माझा शंभर टक्के बैल दिसतो.
नक्कीच, कारण का दादा आज शर्यती क्षेत्राला आपल्याला टिकून ठेवण्यासाठी अशा शर्यती होणं खूप गरजेचं आहे, कालाची गरज आहे का? काय म्हणणार?
नाही, शर्यत आहे प्रेमाची शर्यत असते, काही आरवावर भांडण करणं काही फायदा नाही. मी प्रेमी बोलता असतं, भांडणाचा खेळच नाही.
अं, दादा, आजचं नियोजन कसं काय करण्यात आला?
नियोजन असं झाला का तो माझ्या घरातलाच बैल आहे विकासचा, नावड्याच्या पक्षा, आणि ती गाडी कशी पहिले पण पळालेली होती, तिला गाडीला हार नव्हती.
हां.
या योगायोग पैरा आम्ही रात्री केला.
दादा, पिसाळ्याचं मैदान म्हटलं की विमान येते आणि काय ना काहीतरी नवीन करून जातो. आज एक नवा विक्रम केला विमान आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हा विमान काय नवीन खेळला पब्लिकला धावतेच विमान.
हां.
विमानचा असं काय नाही का विमान कोणाला असं नाराज करतो.
अं, दादा, गाडी बघा गेली तर मधोमध एकदम सेम गाडी पळत होती, पण अं, निकालाला अं, एकदम निकाल घेऊन टाकला विमान, त्याबद्दल काय सांगाल?
हा ती पण गाडी ती पण गाडी पळणारी गाडी आहे, एक नंबराची गाडी आहे, तिला कुठे हार नव्हती.
हां.
आज गाडी बोलली तर मुंबईची टॉप गाडी ती पण पळणारी होती.
हां, तर आज एक चांगला गुलाल भेटला.
चांगला गुलाम मतलब हे लक्की बैल आहे आमच्यासाठी लय.
हा का?
याने आमचं एवढं नाववारी केलं ना का याचा एहसान कधी विसरून नाही शकत आम्ही.
हम्म. आज गाडी ड्रायव्हर कोण होता दादा?
ड्रायव्हर माझा घरचा ड्रायव्हर बाबू ड्रायव्हर.
बाबू ड्रायव्हर का? बाबू ड्रायव्हर काय म्हटला आज?
बाबू ड्रायव्हर काय ना म्हणलं ते रात्री काय ते आता जेवणावर समजेल आम्हाला.
हा का?
दादा, आज अ, पक्षा या आज आपलं विमान अ, भारतामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये असं फेमला आलेलं आहे आणि आज अ, त्याच्या पावलावर पाऊल ठेवलेला दादा आपल्या दावणीला एखादा हत्यार नक्कीच तयार करायला लागते, कारण का कालांतराने आपला नंदी देखील थांबणार आहे कुठेतरी. काय म्हणणार त्या व्यतिरिक्त त्या व्यतिरिक्त कोणता नंदी असा आपला असणार?
नाही था- थांबणार ते सर्व बैलां, कुठला बैल असं नाही का म्हातारा होईपत पलेल का की तो पण एक बैल आहे, त्याच्या पण दुखात आहे काय त्याला तकलीफ आहे ते का आपण सांगून नाही शकत नाही, तो का आपल्याला बोलू शकत नाही का त्याला काय दुखापत आहे. याच्यामुळे असं कसा एक बैल आता आहे आमच्याकडे, बघू आता पुढच्या याला.
नक्की दादा. आणि याच्यानंतर काय खरेदी बिरेदीचा काय विचार दादा?
खरेदी आहे माझा बैल बाजीराव, बघू आता काय करतो तो पण. तो पण
अ, दादा आज अ, प- विमान किती आपला किती दाती झाले?
आत्ताच हा लागलेला विमान.
सहा लागले आहे का?
हां.
आणि आजवर एवढा आपल्याला पूर्ण भा- भारतात पोहोचवलं विमानने, आपलं नाव आणि आपल्या तालुक्यामध्ये आपलं पूर्ण म्हणजे अ, गावासगळं आपलं नाव चर्चेत आणले.
आज आमचा तलोजाचं नाव एवढा चर्चेमध्ये आहे ना विमानसाठी का नाही बोलला तेवढा कम आहे.
नक्की दादा, अभिनंदन. गुलालाचा मान असं मिळवत राहा आणि पुढच्या अ, वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद.